उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेत असलेल्या शिरपूर तालुक्यात अवघ्या आठ वर्षीय चिमुरडीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हॉटेल व्यावसायिक असलेल्या अठ्ठावीस वर्षीय अनिल केरबा काळे या नराधमाने कृत्य केले आहे. घटनेनंतर संशयित नराधमाला शिरपूर तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पीडित चिमुरडी गंभीर असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनेनंतर संतप्त जमावाने नराधमाच्या हॉटेलची तोडफोड देखील केली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असे. संतप्त आदिवासी संघटनेकडून पोलीस अधीक्षक यांना लेखी निवेदन देण्यात आले असून नराधमावर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून शिक्षा द्यावी अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. चहा नाश्ता हॉटेलमध्ये चक्क गांजा सदृश्य पदार्थासह दारू बियरच्या रिकाम्या बाटल्या आढळून आल्या आहेत.
दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास दहिवद गावातील साखर कारखान्याजवळ वसाहतीजवळ एका आठ वर्षीय मुलीवरती अत्याचार झाल्याची प्राथमिक माहिती शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्यावरती आम्ही तात्काळ त्या माहितीची खात्री करून त्यातील जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेतलं आणि जी पीडित मुलगी होती तिला प्रथम शिरपूर वैद्यकीय रुग्णालयात आणि त्याच्यानंतर Dhule येथील शासकीय रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत. तिचे जे नातेवाईक आहे त्यांच्याकरवी रात्री गुन्ह्याची फिर्याद नोंदवून त्यातील आरोपी आहे त्याला अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यातील जे पूरक पुरावे आहेत ते सर्व गोळा करणे, एफ एस एलची टीमला बोलवणे आणि ही साक्षीमध्ये सर्व पंचनामे घेणे ही सगळी प्रक्रिया चालू आहे. गुन्ह्यामध्ये जास्तीत जास्त सखोल तपास करून लवकरात लवकर दोषारोपपत्र आम्ही टाकू, जेणेकरून आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होईल. आरोपीचं नाव किरोबा आरोपीचे नाव अनिल काळे आहे आणि सदरच्या गुन्ह्याचा तपास हा माननीय S D P O sir, उपविभागीय अधिकारी शिरपूर भाग हे करत असल्याने पुढील सर्व तपासाची माहिती त्यांच्याकडे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.